बातमी आहे सदाभाऊ खोत आणि राजू शेट्टी यांच्यात वाढत चाललेल्या दुराव्याची. सांगली पालिका निवडणुकीमध्ये, सांगली जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये सदाभाऊ खोत यांच्या मुलाचा पराभव झाला. पराभवानंतर बोलताना सदाभाऊ खोत यांनी राजू शेट्टींवरती आगपाखड केलेली आहे. राजू शेट्टी घराणेशाहीचं राजकारण करतायत, त्यांनी आयुष्यभर याच तत्वाचं राजकारण केलं, याच तत्वाचं राजकारण करत राहावं अशा शुभेच्छा सदाभाऊ खोत यांनी दिलेल्या आहेत. त्यामुळे सदाभाऊ खोत आणि राजू शेट्टी यांच्यामधला दुरावा वाढत चालला आहे असं चित्र या निवडणुकांच्या निकालानंतर पाहायला मिळतंय.
तोटा झाला असं मला वाटत नाही, कारण एक्क्याण्णव मतं म्हणजे हा निसटता आमचा झालेला पराभव आहे. आणि खासदार राजू शेट्टींना मी धन्यवाद देतो की ते तत्वानं तत्वाशी एकनिष्ठ राहिले आणि आयुष्यभर त्यांनी या पद्धतीनंच काम करत राहावं. माझ्या त्यांना हार्दिक शुभेच्छा आहेत त्यांच्या भावी वाटचालीस.